रिसेंटली मी पाहिला ZOMBIVLI चित्रपट आणि काय एक नंबर चित्रपट होता. मला पर्सनली खूप आवडला. म्हणजे हा पहिला चित्रपट असेल की ज्यामध्ये मी एकदा पण स्क्रीन समोरून उठून नाही गेलो. माझे पूर्ण एक एक मिनिट एक एक सेकंड लक्ष स्क्रीन कडेच होतं. तर हा चित्रपट तुमच्या आयुष्यातले दोन तास डिझर्व करतो की नाही हेच मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. मी कृष्णा स्वागत करतो तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिले मराठी चित्रपटामध्ये हा एक्सपेरिमेंट पहिल्यांदा झाला होता झोम्बीचा, आणि त्यासोबत कॉमेडी पण दाखवली आहे चित्रपटामध्ये. एक हे वियर्ड कॉम्बिनेशन होतं, ते हंड्रेड पर्सेंट प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं. आणि होती या चित्रपटामध्ये सर्व्हायवल. ह्या चित्रपटामध्ये जसं आपले जे मेन कलाकार असतात ते जे सर्व्हाइव्ह करतात झोम्बीच्या हुडमध्ये,
एकदम.
जे सर्व्हाइव्ह करतात ते त्यासाठी काही ना काही उपाय शोधतात, योजना करतात, ते एक नंबर दाखवलं होतं चित्रपटामध्ये. आता जे गेमर असतील ते याच्याशी रिलेट करतील की आपण गेममध्ये झोम्बीजला डिस्ट्रॅक्ट करायला ते आवाज करतो, ते तर होतच याच्यामध्ये, पण काही दुसऱ्या गोष्टी होत्या याच्यामध्ये ज्या तुम्हाला डेफिनेटली आवडतील. तिसरी गोष्ट चित्रपटामध्ये होती ती म्हणजे ऍक्टिंग. आणि ऍक्टिंग म्हटलं आणि विजय निकम सर नाही असं कधी होईल का? विजय निकम सरांना स्क्रीन टाइम कमी होता, पण जेवढा पण स्क्रीन टाइम होता ना त्यांनी फाडलंय पूर्ण चित्रपटामध्ये, म्हणजे एक नंबर. आणि दुसरा अभिनेता जे LALIT PRABHAKAR, ललित प्रभाकरचा स्क्रीन टाइम जास्त होता, ललित प्रभाकरला बरोबर युटिलाइज केलं गेलेलं आहे, खूप छान ऍक्टिंग केलेली त्यांनी. आणि तिसरं होतं AMEY WAGH. AMEY WAGH तेच करत होता जे तो बाकीच्या चित्रपटांमध्ये करतो, म्हणजे डिटेक्टिव्ह गिरी.
वाघ आहे वाघ, खाऊन टाकीन.
फक्त यामध्ये डिटेक्टिव्ह गिरी थोडं डीप नव्हती, थोडीशीच होती, पण ठीक आहे. आणि VAIDEHI PARSHURAMI तिने जो ऍक्शन सीन केला चित्रपटामध्ये, म्हणजे मी असं फर्स्ट टाइम पाहिलेलं आहे ज्यामध्ये मराठी अभिनेत्रीला ऍक्शन मध्ये दाखवलं गेलं आहे. आणि थांबा थांबा, ड्रॉबॅक्स पण आहे काही चित्रपटाचे. नंबर वन, झोम्बीचा जो मेकअप दाखवला होता ना तो आणखी ब्रुटल दाखवायला पाहिजे होता, जेणेकरून आणखी हॉरर एलिमेंट ऍड झाले असते. आणि दुसरी गोष्ट होती तो म्हणजे विजय निकम सरांचा स्क्रीन टाइम, तो आणखी जास्त दाखवायला पाहिजे होता. मी या चित्रपटाला around four and half star देईल. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. आणि मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.